पाणी जपून वापरा, वीज जपून वापरा आणि वाणी जपून वापरा. मान्य? आणि या तिन्ही गोष्टी काळाची गरज आहे. आता तुम्हाला सांगतो तीन, तुम्ही मला बरं झालं त्यांनाच बोलले. तुम्हाला सांगतो तीन. एक, अंगातली ताकद जपून वापरा. मारामाऱ्या करायचे, दंगली करायचे, आंदोलन करायचे, टपरे पेटवायचे दिवस आज राहिले नाही. आता काळ कडक झालाय. पोलीस खातं पंधरा वर्षापासून नंबर एकचं काम करते. सत्तर टक्के जनता पोलीस खात्यान जागेवर आणली. हा, आता हे कार्यकर्ते बिर्यकर्ते जरा नीट ऐका, जरा आमच्या टोळीत या. आता हे लोकांचे वाढदिवसाचे बोर्ड ठोकायचं बाद झाला. आता काय राहिलं नाही राजकारणात सुद्धा, काय राहिलं? तीन महिने एकमेकाला शिव्या दिला, आता एका कोंबडी कोदा त्या म्हणजे आपण बावळाट ठरलो ना. त्यांनी तीन महिने नॅट लावलं माईकवर, असं झालं असं झालं. आपण बसलो ना बिड्या वडीत, आपल्याला आहे काय फायदा?